शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. प्रश्न पहिला, आंतरराष्ट्रीय युवा दिन कधी साजरा केला जातो? उत्तर बारा ऑगस्ट. प्रश्न क्रमांक दोन, मोहम्मद सिराज हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर क्रिकेट. प्रश्न क्रमांक तीन, टेलिव्हिजनचा टीव्ही शोध कोणी लावला? उत्तर जॉन बेअर्ड. प्रश्न क्रमांक चार, मुदुमलाई राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? उत्तर तामिळनाडू. प्रश्न क्रमांक पाच, हरियाणा या राज्याची राजधानी कोणती? उत्तर चंदीगड. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास Like करा, Share करा, Subscribe करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.